शिर्डी शहरानजीक पिंपळवाडी रोडवरील माजी नगरसेवक प्रकाश शेळके यांच्या जयराम बागेत एका बिबट्यानं दर्शन दिल्यानं परिसरात घबराट पसरली आहे. मंगळवारी पहाटेच्या सुमारास बिबट्यानं पाळीव कुत्र्याचं पिल्लू उचलून नेलं असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्याची हालचाल कैद झाली आहे. संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिवरस्ता येथून हा बिबट्या शेळके यांच्या घराच्या ओट्यावर आला आणि कुत्र्याच्या दिशेनं धावत गेल्याचं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी बिबट्या आल्यानंतर पाळीव कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आल्यानंतर प्रकाश शेळके यांना जाग आली आणि त्यांनी कॅमेरे तपासले असता बिबट्या आल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तीन ते चार महिन्यांपूर्वीही या ठिकाणी बिबट्या आला होता, मात्र त्याला कुणी बघितलं नव्हतं. दरम्यान या प्रकाराविषयी वनविभागाला कळवले असून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली असल्याचं प्रकाश शेळके यांनी एस नाईन चॅनलशी बोलताना सांगितलं.
काल पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी आमच्या जे सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहे जयरामबाग शेती परिसरात, तर त्याच्यामध्ये एक बिबट्या शिवरस्त्याने येऊन ओट्यावर चढला आणि त्याच्या ओट्यावर चढता क्षणी जी माझी पाळलेली दोन कुत्रे आहे, मोठी कुत्रे, ती त्याला पाहताच पळून गेली. परंतु त्यांचं एक छोटंसं पिल्लू त्याच्या लक्षात आलं नाही गांभीर्य, आणि त्याची बिबट्याची नजर त्या पिल्लावर पडली आणि त्याने ते पिल्लू उचलून घेऊन गेला.
याच्या आधी पण तुम्हाला इथं बिबट्या दिसला आहे का पहिले?
याच्या आधी तीन चार महिन्यापूर्वी एक कुत्रं माझं गायब झालं होतं, परंतु त्यावेळेस असं निश्चित आपल्याला अंदाज करता नाही आला नेमकं कारण काय असावं. माझी शेजारील रघु तुरकणे, जालेंदर तुरकणे, नंतर विकास तुरकणे यांचेही कुत्रे गायब झाली. विकास तुरकणेंची एक गाय जखमी केली. तर त्यावेळेस पण मी समक्ष न पाहिल्यामुळे मला काही त्याच्यावर निश्चित माहिती मिळू शकली नाही नेमका प्रकार कशामुळे झाला तो.
या ठिकाणी आव्हान.
वन विभागाला मी काल रात्री घडलेल्या प्रकाराची सेलफोनवरून सगळी माहिती दिली, त्यांच्या कानावर हे सगळं टाकलं आहे. जे कॅमेऱ्यामध्ये माझे जे शूटिंग चित्रीकरण झालं त्याचं एक क्लिप तयार करून त्यासोबत एक लेखी अर्ज देऊन आणि त्यांचं याच्याकडे त्यां याचा बंदोबस्त होण्याकामी विनंती त्यांच्याकडे मी करणार आहे. त्यामध्ये संजीवनी इंटरनॅशनल स्कूल नावाची एक नामांकित शाळा आहे. तेथे साधारण हजार ते बाराशे मुलं पहिली ते दहावीपर्यंतची आहे. नंतर ह्या परिसरात ऊसतोडणी कामगार मोठ्या प्रमाणावर तंबू ठोकून रहिवास करतायत. त्यांची छोटी मुलं, त्यांच्याही छोट्या मुलांना, त्यांच्या जनावरांना यापासून झो धोका होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
या परिसरामध्ये बिबट्याचा संचार असल्याचं वारंवार समोर येत असून विशेष म्हणजे या ठिकाणी संजीवनी इंटरनॅशनल स्कूल असून ऊसतोड मजुरांचा देखील रहिवास असल्याने एखादी अप्रिय घटना घडू शकते अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत असून वनविभागानं तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.